दहा मे दोन हजार पंचवीस, खरीद गाव, जिल्हा बलिया, उत्तर प्रदेश. सकाळी आठ वाजेच्या सुमारास एक शेतकरी घागरा नदीच्या परिसरात फिरत होता. पण याच दरम्यान त्याला गवतात काहीतरी पडलेलं दिसलं. त्याने जवळ जाऊन पाहिलं तर तो एक हात होता. त्यानंतर त्याने गावात फोन करून सांगितलं आणि गावकरी लागोलाग सिकंदरपूर पोलिसांना घटनास्थळी घेऊन आले. पोलिसांनी संबंधित परिसर सील केला आणि आणखी तपासाला सुरुवात केली. तेव्हा आसपास शरीराचे इतर तुकडे आणि एका विहिरीत धड शीर नसलेलं धड सापडलं. पोलीस शीर सापडण्याच्या प्रयत्नात होते. पुढे तपासात समोर येतं की हा मृतदेह देवेंद्र राम नावाच्या निवृत्त सैनिकाचा आहे आणि आणखी तपास केल्यानंतर समोर येतं की देवेंद्र राम याची पत्नी मायादेवी आणि तिच्या प्रियकराने यांची हत्या केली. पण मायादेवी इतकी क्रूर का झाली? यामागे कारण काय? हत्येचा शोध कसा लागला? चला तर मग जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहतात Maharashtra Bhumi. उत्तर प्रदेशातल्या बलिया शहरामधील बहादूरपूरमध्ये मायादेवी नावाची पन्नास वर्षीय महिला राहायची. अठ्ठावीस वर्षांपूर्वी तिचा विवाह झालेला. त्यांना दोन मुली आणि एक मुलगा होता. सर्व काम आणि शिक्षणासाठी बाहेर शहरात राहायचे. तर त्यांचे पती देवेंद्र राम हे लष्करात बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन मध्ये इलेक्ट्रिशियन होते. त्यामुळे तेही सहा महिने आणि वर्षातून एकदा घरी यायचे. अशा डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये बलियाच्या बहादूरपूरमध्ये राहणारे देवेंद्र राम हे सैन्यातून निवृत्त झाले. त्यानंतर त्यांनी आपल्या गावात हरिपूरमध्ये शेती पाहण्यास सुरुवात केली. पण त्यांची पन्नास वर्षाची पत्नी मायादेवी हिला गावात राहणं पसंत नव्हतं, म्हणून ती वारंवार देवेंद्र राम यांना बलिया शहरात चालण्याची मागणी करायची. पण ते काही गाव सोडण्यासाठी तयार नव्हते. त्यामुळे मायादेवी एकटीच बलियात राहण्यासाठी आली. तर अधूनमधून देवेंद्र राम हे तिला भेटण्यासाठी येत असायचे. आता मायादेवीला फक्त करमत नाही म्हणून तिला गाव सोडायचं नव्हतं, तर तिचं एका तीस वर्षाच्या तरुणासोबत अफेअर सुरू होतं आणि तिला त्याच्यासोबत राहायची इच्छा असल्यामुळं तिला शहरात यायचं होतं. दोन हजार एकवीस मध्ये मायादेवी हिची ओळख अनिल यादव नावाच्या तरुणासोबत झाली. अनिल यादव हा मायादेवीच्या प्रियकरासोबत तिच्या घरी यायचा. त्यातून दोघांची जवळीक वाढली आणि मायादेवीने त्या तरुणाला सोडून अनिल यादव सोबत प्रेमसंबंध सुरू केले. दोघांमध्ये प्रेम वाढत गेलं. त्यांच्यात सगळं काही व्यवस्थित सुरू होतं. पण डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये मायादेवीचे पती देवेंद्र राम हे आर्मीतून निवृत्त झाले. त्यामुळे अनिल आणि मायादेवी यांच्या संबंधामध्ये अडचण येण्यास सुरुवात झाली. तसंच देवेंद्र राम यांच्यासह त्यांच्या तीनही मुलांना मायादेवी आणि अनिलच्या संबंधाची कुणकुण लागली होती. देवेंद्र राम हे वारंवार मायादेवीशी या विषयावर वाद घालत होते. त्यांच्या वारंवारच्या वादाला मायादेवी कंटाळली होती. आता दोन महिन्यांपासून मायादेवी ही आपल्या प्रियकर अनिल सोबत मिळून आपले पती देवेंद्र राम यांची हत्या करण्याचा प्लॅन तयार करत होती आणि शेवटी त्यांना संधी मिळाली ती नऊ मे रोजी. या दिवशी मायादेवी आणि देवेंद्र राम यांची सगळ्यात छोटी मुलगी सुप्रिया ही कोर्टावरून घरी येणार होती. देवेंद्र राम ही तिला घेण्यासाठी बक्सर स्टेशनवर जाणार होते. पण अचानक मायादेवी हिने आपल्या पतीला सांगितलं की मी तुमच्यासोबत मुलीला घेण्यासाठी येणार आहे, तुम्ही मला घेण्यासाठी या.
पत्नीची ही गोष्ट ऐकल्यानंतर देवेंद्र राम देखील आनंदी झाले आणि रात्री आठ वाजेच्या सुमारास ते आपली पत्नी मायादेवी राहत असणाऱ्या घरी आले. त्यांनी बाहेरूनच मायादेवीला आवाज दिला आणि चलण्यास सांगितलं, पण मायादेवी त्यांना म्हणाली की मी कोल्ड्रिंक मागितलंय, तुम्ही घरात या. देवेंद्र राम हे घरात आले. त्यानंतर मायादेवीने त्यांना कोल्ड्रिंक पिण्यास दिलं. त्यामध्ये गुंगीचं औषध मिसळलेलं होतं. देवेंद्र राम यांनी कोल्ड्रिंक पिल्यानंतर त्यांचं भान हरपलं. त्यांना काहीही खबर राहिली नाही. ते बेशुद्ध देखील झाले. तितक्यात घरात लपून बसलेला अनिल यादव समोर आला. त्याने आपले दोन मित्र मिथिलेश पटेल आणि सतीश यादव यांना बोलावून घेतलं. सर्व आरोपी हे मायादेवीच्या घरी जमले. पुढं मायादेवी, अनिल यादव, सतीश यादव आणि मिथिलेश पटेल यांनी देवेंद्र राम यांना त्यांच्या बुलेरो गाडीत टाकलं आणि जंगलात घेऊन त्यांच्या शरीराचे सहा तुकडे केले. तसंच खरीद गावातून वाहणाऱ्या घागरा नदी शीर तर धड पाय विहिरीत आणि हात पाचशे मीटर अंतरावर फेकले. इतक्या क्रूरपणे एका पत्नीने आपल्या प्रियकरासोबत मिळून आपल्या पतीची हत्या केली. देवेंद्र राम यांची हत्या केल्यानंतर मायादेवी ही आपल्या मुलीला आणण्यासाठी बक्सर स्टेशनवर गेली. तिथून मुलीला घेतलं आणि घरी आली. त्यानंतर दुसऱ्या बाजूनं आपले पती रात्री मुलीला आणण्यासाठी गेले होते, पण आणखी घरीच आले नाही अशी खोटी तक्रार पोलिसांना दिली. तोपर्यंत दुसऱ्या बाजूला पोलिसांना तुकडे करण्यात आलेला मृतदेह सापडला होता. त्यांनी तो मृतदेह देवेंद्र राम यांचा आहे का याची पडताळणी करण्यासाठी मायादेवी यांना बोलावलं आणि त्यांनी मृतदेहाची पडताळणी सुद्धा केली. पण याच दरम्यान त्यांची मुलगी सुप्रिया हिला संशय आला की आपली आई खोटं बोलतीये. तिने लागोलाग आपली मोठी बहीण अंजली हिला फोन करून याची संपूर्ण माहिती दिली. अंजलीने सुप्रियाला आपल्या आई विरोधात पोलिसात जाण्याचा सल्ला दिला. पुढे सुप्रिया ही मायादेवीपासून लपून पोलीस स्थानकात गेली आणि तिने आपल्या आई विरोधात तक्रार दाखल केली. तेव्हा पोलिसांनी देखील दुसऱ्या बाजूने तपास करण्यास सुरुवात केली. पोलिसांनी देवेंद्र राम यांच्या मोबाईलचं लोकेशन काढलं. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की त्यांचा फोन हा नऊ तारखेपासून त्यांच्या घरातून हललाच नाही. मग त्या आधारे पोलिसांनी मायादेवीला अटक केली आणि पुढे पोलीस खाक्या दाखवल्यानंतर मायादेवीने आपला गुन्हा कबूल केला. पोलिसांनी लगेचच अनिल यादव, सतीश यादव आणि मिथिलेश पटेलला पकडण्यासाठी पोलिसांची पथकं रवाना केली. तेव्हा मिथिलेश तर पकडण्यात आला, पण अनिल आणि सतीश फरार झाले. पुढे उत्तर प्रदेश आणि बिहार सीमेवर नाकाबंदी दरम्यान पोलिसांना अनिल आणि सतीश दुचाकीवर असल्याचं दिसलं, पण पोलिसांना पाहून त्यांनी पळ काढला. तसंच पोलिसांवर फायरिंग देखील केली. पोलिसांनी सुद्धा त्यांच्यावर फायरिंग केली. याच दरम्यान अनिल यादव याच्या पायावर गोळी लागली आणि तो जखमी होऊन पोलिसांच्या हाती लागला. तसंच सतीशचा पाठलाग करून त्याला देखील अटक करण्यात आलं. सध्या सर्व आरोपी हे अटकेत आहेत, पण या घटनेने पुन्हा विवाहबाह्य संबंधातून होणारा गुन्हा अधोरेखित केला. तर या घटनेवर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.